एकोणीसशे छत्तीस साली एका भारतीय महिलेने साडी नेसून विमानाच्या कॉकपिटमध्ये बसायचं ठरवलं. लोक आश्चर्यचकित झाले. ज्या काळात स्त्रियांना घराच्या बाहेर पडायची परमिशन नव्हती, त्या काळात एका स्त्रीने आकाशात झेप घ्यायचं ठरवलं. होय, मी बोलतोय सरला ठकराल यांच्याविषयी, भारतीय पहिली महिला पायलट. अवघ्या एकविसाव्या वर्षी चार वर्षाच्या मुलांची आई असताना तिने जिप्सी मोथ नावाचं विमान आकाशात सोलो उडवलं. एवढंच नाही तर तिने पायलटचं लायसन्ससुद्धा मिळवलं. तिने जवळजवळ एक हजार तास विमान आकाशात उडवलं. पुढे दुसऱ्या महायुद्धाच्या कारणामुळे तिचं पायलट बनायचं स्वप्न अधुरंच राहिलं. पण तिने हार मानली नाही. तिने पुढे जाऊन व्यवसाय केला. ती पुढे जाऊन एक यशस्वी उद्योजिका बनली. ज्या काळात स्त्रियांना कमी लेखलं जायचं, त्या काळात सरला ठकरालने दाखवून दिलं की जर एका स्त्रीने ठरवलं तर तिला कोणीही अडवू शकत नाही. ती कोणतीही गोष्ट सिद्ध करून दाखवू शकते. आम्ही सरला ठकराल यांच्या कार्याला सलाम करतो आणि ह्याचबरोबर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत एका अशा स्त्रीविषयी जिने पहिल्यांदा रेल्वे चालवून महिला लोको पायलट याचे नाव इतिहासात नोंदवलं. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.